नमस्कार, मी जलवंत खरात, सद्गुरू माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून कार्य करतो. आज आमच्या उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधार संचलित सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये जल्लोष कलागुण कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय आमचे भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी तसेच माजी आमदार हे आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून दत्तात्रयरावजी गुरुनाथराव कुर्डे साहेब, संजीवनीताई दत्तात्रय कुर्डे मॅडम ह्या आहेत. त्याचबरोबर ह्या कंधार बहादरपुरा नगरीचे सरपंच सौभाग्यवती सुमनबाई शंकरराव खरात आणि बहादरपुरा नगरीचे उपसरपंच चंद्रकांत माधवराव पाटील पेटकर हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार. आमच्या आदिवासी आश्रमशाळेचे जननायक नायक बिरसा मुंडा यांच्या आदर्श घेऊन जे मागासवर्गीय जे आदिवासी आहेत लोक, सामान्य लोक आहेत आदिवासी, त्यांना प्रोत्साहनासाठी त्यांच्या त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचे कला कलागुणांची महाराष्ट्रभर त्यांची कुठेतरी प्रशंसा व्हावं आणि साहित्यसृष्टीमध्ये, इतर सृष्टीमध्ये, खेळामध्ये आणि कलागुणातून चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मा आदिवासी विद्यार्थी चमकवला पाहिजे आणि चांगल्या पदावर सुद्धा जावं या दृष्टिकोनातून आमची संस्था प्रयत्न कार्यरत आहे. इतर कर्मचारी सर्व आपले सातत्याने आपल्या लेकरासारखे मुलासारखे पाहतात आणि राहत आणि आदिवासी मुलांचं कौतुक करण्याच्या दृष्टिकोनातून आणि एक त्यांचा अभ्यासाच्या दृष्टीनं विरंगुळा व्हावं या नम निमित्तानं स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवला आणि त्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला. भाई
पण आम्ही संस्था काढल्यात बऱ्याच, पण ती साध्या सामान्य लोकांसाठी. परंतु माझ्या मुलानं दत्तात्रय जे ही संस्था काढली आदिवासीसाठी काढलेली आहे, आदिवासीसाठी आश्रमशाळा काढलेली आहे, राहण्याची, खाण्याची आणि शिक्षणाची सोय केली. अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे ते. आमच्या संस्था खूप मोठ्या आहेत, परंतु याच्यातलं महत्त्व वेगळं आहे. आदिवासी लोक, बिरसा मुंडा ज्यांचा नेतृत्व नेता होता, त्या बिरसा मुंडा मूळ पुरुष आहेत ते भारतातले, आणि त्यांच्या वंशजासाठी ही सोय केली. आश्रमशाळेमध्ये आश्रमशाळा काढली. ते अजूनही मागासलेले होते आहेत, तर अशासाठी सोय केली, जेवणा खाण्याची, राहण्याची आणि शिक्षणाची. ते फार मोलाचं काम केलेलं आहे. मी आता
साठी यासाठी मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना एक दिशा मिळावी, हे आमचं स्नेहसंमेलन ठेवण्याचा उद्देश आहे. आणि मुलांना प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त व्हावं व आज जे मुलं भाग घेतले त्यांना बघून दुसरे मुलं पण उत्स्फूर्त होण्यासाठी हा हा कार्यक्रम कार्यक्रम घेण्याचा उद्देश आहे. आणि या कार्यक्रमातून सर्व मुलांना काही काही कोणत्या कोणत्या इतर क्षेत्रामध्ये कसं कसं जाण्याचं, क्रीडा क्षेत्र जे आज आमच्या शाळेतले विद्यार्थी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा जिंकून आले ते तर जिंकून आले, ते सगळं पाहण्यासाठी त्यांना त्यांना एक प्रोत्साहन मिळण्यासाठी हे कार्यक्रम आम्ही आज इथे ठेवलेला आहे. सर्व मुलांना स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आम्ही स्फूर्त केलेला आहे.
विद्यार्थी शब्द आपला.
हा, विद्यार्थींचे त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी हे कार्यक्रम आम्ही सं-, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांच्या मधातलं लपलेलं टॅलेंट जे असते म्हणता तुम्ही, will power जे असते ते वाढवण्यासाठी, स्टेज करेज वाढवण्यासाठी आम्ही त्यांना हे कार्यक्रमाची प्रोव्हाइड करून दिलेले आहोत. हे एक साधन म्हणून, जे त्यांना जर हे साधनच भेटलं नाही तर त्यांनी समोर कसं जातील? त्यांनी स्वतः स्वतःच्या मना मनामध्ये त्यांचं खूप टॅलेंट आहे, पण त्यांना दाखवायला साधन पाहिजे. तर आम्ही एक साधन म्हणून इथं फक्त प्रेझेंट करणार आहोत ह्या गोष्टी.
नमस्कार, मी जलवंत खरात, सद्गुरू माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून कार्य करतो. आज आमच्या उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधार संचलित सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये जल्लोष कलागुणांचा हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. आजच्या या सद्गुरू माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये जे आदिवासी विद्यार्थी राहतात त्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी या स्नेहसंमेलन आम्ही दरवर्षीच साजरा करतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देतो. या कलागुणांमुळे विद्यार्थ्याचे सुप्त गुण हे विकसित होतात आणि विद्यार्थ्यांमध्ये एक अष्टपैलुत्वाची भावना निर्माण होत असते. या कार्यक्रमासाठी संयोजक म्हणून आमचे आदरणीय मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान असलेले दत्तात्रयरावजी कुर्डे साहेब, त्याचबरोबर दीक्षाताई कुर्डे मॅडम यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं. अतिशय उत्कृष्टरित्या असलेलं हे संयोजन आपण इथे पाहू शकतो. आणि याचबरोबर आम्ही सर्व शाळेंनी, शिक्षकांनी, संजीवनीताई कुर्डे मॅडम यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही ह्या असा असा उत्कृष्ट असा कार्यक्रम इथे सादर केलेला आहे.